सामाजिक बांधिलकीची जाण ठेवत वाढदिवस साजरा करणाऱ्या शिक्षकांचा व इंडियन पोलीस मित्र प्रतिनिधींचा अनुकरणीय आदर्श. साजरा होणारा प्रत्येक वाढदिवस समाजासाठी काहीतरी देणारा ठरावा या विचारांवर श्रद्धा ठेवणारे श्री मारुती पांडुरंग चव्हाण सर, एक जबाबदार शिक्षक आणि इंडियन पोलीस मित्र संघटनेचे अधिकृत प्रतिनिधी, यांनी आपला वाढदिवस सामाजिक जाणीवेचा ठसा उमटवत साजरा केला. पुरोगामी शिक्षक परिवार, कोल्हापूर यांच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या शैक्षणिक पालकत्व या सामाजिक उपक्रमात सहभागी होत त्यांनी एका गरजू विद्यार्थ्यांचे पालकत्व स्वीकारले. या उपक्रमात आतापर्यंत 3679 विद्यार्थ्यांना दप्तरासह आवश्यक शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले आहे. केवळ रुपये 500 या नाममात्र रकमेत हे साहित्य विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवले जाते. वाढदिवस, विवाह वर्धापन दिन किंवा स्मृतिदिन यानिमित्त समाजासाठी काहीतरी अर्थपूर्ण करण्याची संधी या माध्यमातून मिळते. श्री चव्हाण सर यांची ही एक सामाजिक बांधिलकी व त्यामागची संवेदनशीलता अनेकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. शिक्षक आणि पोलीस मित्र या दोन्ही भूमिकांमधून त्यांनी समाजसेवेचे एक उत्तम उदाहरण समोर ठेवले आहे. पुरोगामी शिक्षक परिवार यांच्यातर्फे नागरिकांना या उपक्रमात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे.